गुगल पे तिच्याकडे खया ती भूगोल करता मोबाईल
मग गुगल पे नाही तुझ्याकडे? ऑनलाईन काय येत नाही?
नाही
माका नाही काय समजेल.
अरे
त्यांका समजत नाही, त्यांका तर तू सांगत होत माका शंभर रुपये दे फक्त, मी दोनशे रुपये देते.
मित्रांनो, यांच्याकडे गुगल पे वगैरे नाही, तर बघूया आता.
याचे शंभर रुपयाचे दे माका,
दे.
मग नको ना आपल्याला, ना नको घेऊया आहे.
देते शंभर. हा
गुगल पे नाही तर नको घेऊया आपण.
तू शंभर रुपये दे माका फक्त.
शंभर रुपये कॅश कुठे आहे माझ्याकडे?
ते तीनशे रुपये होते तर किती?
अच्छा हां मित्रांनो, आज आम्ही इकडून घेतले आहे की जवळा घेतला.
शंभर रुपये नाही,
जवळा घेतल्यानंतर कर्दी घेतली आहे. जवळा किती रुपयाचा? दोनशे रुपये ना?
हो नाही, शंभर रुपयाचाच
जवळा दोनशे रुपयाचा घेतला आहे. मग शंभर रुपयाचा जवळा घेतला आणि कर्दी कर्दी शंभर रुपयाची.
करंदी शंभर रुपये,
आणि किती रुपये झाले मग?
बोंबील घेतले शंभर रुपये, तीनशे रुपये झाले.
बोंबील शंभर रुपयाचे घेतले. मित्रांनो तुम्हाला दाखवतो, शेंगटी वगैरे आहे.
त्याका विचारलं शेंगटी हवी काय नको म्हणता.
शेंगटे दोन आहेत ना, मोठेच्या मोठे.
एक कशी देतं
आणि हा हे चिंगळा आहेत, कर्दी म्हणतात त्याला.
दोनशे रुपये. तू घेतास ते तुका मी कमी करून देईन.
आणि
कमी किती करणार?
दोन्ही
हे इकडे बळे आहेत बघा, बळ्यांचे साईज बघा केवढे मोठे.
साडेतीनशे दे, तुकडे करून देते.
नको, तू माका जवळच दे काय.
ठीक आहे, हे बघा. आणि हा एक जवळा आहे,
हे बोंबील, ही कर्दी
बोंबील. हा हे बोंबील आहेत, ते करंदी आहेत.
बोंबील कसे? बोंबील कसे?
पन्नास.
आणि हे बघा, हा हा पहिल्यांदा ना हा वाला म्हणजे गोलंबा द्यायला हा यूज करायचे पहिले, आणि आत्ता आपल्याला दिसायला भेटतो, कारण ह्याची ना हे लुप्त होत चाललंय, म्हणजे हे भेटायचं नाही पहिलं असं.
हे घे, ह्या मावरा घे. कालन कसला होता बोंबलाचा, बटाटो टाकून मटणासारखा.
करंदी दे शंभर रुपयाची आणि हे दे गोलंबो दे शंभर रुपयाचा.
करंदी घे शंभर रुपयाची. हम्म
आयत्या घे पाकिटा दोन बोंबलाची.
गोलबा शंभर. शेंगटी कशी म्हणताय?
अरे
दोनशे रुपयाने एक हा ना,
बाप रे,
लय मागा मग
ती साडेतीनशे मागत होतो, ते तीनशे देवा तुम्ही.
तीनशे किती? दोन.
हम्म, दोन्ही सगळे दे.
खाणार
खायचं
ते आपण खातो नाही ना, वास येतो ना,
होय तू ह्यो नाही खायत, वास येता त्यांका म्हणून नाही खायत ते.
नको.
मागची मी देऊन टाकलंय तिला नेलंय.
मित्रांनो मी शेंगटी आहे ना नाही घेत आहे, कारण त्या वा शेंगटीला ना वास येतो, त्याच्यामुळे नाही घेत आहे.
मग <laughs> ए व्हिडिओ करता काय?
ए घे तू शिंगटे बा, ए
<laughs> मग व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ करू नका.
शिंगटे घे तू,
मग तू पैसे देणार काय?
नाही शेंगटे नको,
मी कापून देते.
कापून नाही घे, पण ते आम्ही नाही खात म्हणून बोलतो,
पैसे देणार काय सांग.
शिंगटी रांधून
शेंगटेचे नाही घेत आम्ही.
हे
खाऊची सरसरण.
शंभर रुपये देणार काय? दोनशे रुपये मी लावतो
हां तीनशे रुपये खाली गेले ते.
गाठी जवळ
हां त्या बॅगेच्या बघ पहिल्या कप्प्यात घेऊन ये जा.
सगळा गोगलवर नाही ठेवचा,
माझ्या माशाच्या हातात जा जा.
अच्छा मग माकाच जाऊचा लागत वाटतं.
गाठीत काहीतरी ठेवचा. त्या गोगल गायचं
नाही
<laughs> गोगल. चला मित्रांनो, इथे काय शंभर रुपये द्यावे लागलेत, माझे शंभर रुपये जात आहेत मित्रांनो. हे बघा, मच्छी तर सुक्की आम्ही जास्त खात नाही, पण आम्हाला हे
कसले वालू सांगितलं होतं तुला?
झाला
नको. हे घे शंभर रुपये,
मी दोनशे देते.
तू दोनशे दे. चांगलं लावा घे.
चार झाले आणि एक माप तुका टाकतंय.
होय मित्रांनो, तुम्हाला पण जवळा वगैरे पाहिजे असेल ना, इथं बळे बिळे बळे नाही, हे काय बोंबील हत, बोंबील हत, बळे हत आणि हे कर्दी हत.
हम्म दे. बोंबील.
तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा मला, मी तुम्हाला घेऊन देईन.
ते बघ मागे आणलास तर मस्त भारी होतो जवळ
चांगल्या जवळा जवळ जवळ आता
हे
सफेद
ह्यो ह्यो बैस नाही
मो पण बेस हा, पण तो लाल दिसता ना तो
चांगलं.
चांगला.
लाल ना म्हणून तर.
आणि करंदी दे.
करंदी दे. लावला ना काय जवळ्यात? लावला ना.
एक माप टाकलं जास्त.
माप टाकला.
ठीक आहे.
बरोबर द्या शंभर रुपयाची माका नेवशी दे.
हा
दे. हा.
हो हाय ते टाक जरा.
हा. दे बा आणि
आता नको बस झाला. नाही ते घ्या जायचं ह्यो जवळ जरा कामावर चांगला कामा.
माझं आता शेंग शेंगटी नाही का आता मी ना घे मग वास येता ना तो उजरट.
शेंगटे नाही का ते वास येता. तू दोनशे रुपये रिटर्न देशील आता? रिटर्न दोनशे रुपये हो.
दे ना माझे शंभर रुपये दे, तीनशे रुपये देऊन टाक ना माझ्याकडे होत ते, नंतर मग आपण बघूया.
हत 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 हत.
माका दे.
दे पाचशे रुपये.
नको
देतोय तुका दोनशे.
नको राहून दे, येते
जर राहून दे म्हणता.
आता हत काय. हां, तीनशे रुपये झाले आहेत मित्रांनो. तर बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला पण घेऊन देऊ शकतो आम्ही.
कोणाक टाइम नाही आहे घेऊन दे.
नाही मित्रा, माय माझ्याकडून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मम्मीला टाईम नसेल पण मला टाईम आहे. असं.
<laughs> माझं माल खपत कातली.
<laughs> खंय राहता गे तू? कातळीवर राहता. कातळीवर राहता. बघा मित्रांनो, कोणाला पाहिजे तर सांगा.
हे घे.
चाय दूध घेता?
चाय पी, चाय दे तिका.
चाय बी पिते.
नाही नाही म्हणायचं, चाय कधीतरी इल्ली आमच्याकडे.
<laughs> गोरुपयच माझी आहे बा.
मग
मी रात दिवस फिरतोय, म्हातारा झाले.
गोडे पोयत. होय
सगळ्यात ग पांढरा.
होय, पांढरा हवा ना, पांढरा म्हणतात तिका, पांढरा नाव आहे हिचा.
हा, पांढरा पांढरा
<laughs> ना नाव मल्लिका आहे पण पांढरा पांढरा म्हणतात ते का, कारण
नाव मलिका. माझा पण पोटू जाऊन जात मागचीवाल्याचं.
तुमचा पण जाणार म्हणजे तुम्हाला व्हायरल नको करायला, मग तुमच्याकडून घेतील ना विकत. मग असंच जातात लोक, ऑनलाईन बघतात नंतर मग घेतात, असं आहे.